ठाकरे गटाकडून कालिना विधानसभा मतदारसंघात विविध विकास कामांचे भूमिपूजन. कालिना विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार संजय पोतनीस यांच्या वतीने कुर्ला परिसरातील वॉर्ड क्रमांक एकशे सदुसष्टमध्ये विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी कुर्ला पश्चिम परिसरातील पाईप रोड येथील मायकल चाळ, खन्ना बिल्डिंग, कादर बिल्डिंग येथे ड्रेनेज लाईन लादीकरण व नागरिक सुविधांच्या कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी कालिना विधानसभा प्रमुख शोभन तेंडुलकर, उपविभाग प्रमुख राजू परब, शाखा प्रमुख विलास मोरे, बाबू आनेराव, विवेक दुरी, महेश अनपट, मयूर शेठे, सोनल मोरे, सलीम शेख, प्यारे मिर्झा, साबिर सिद्दीकी, आलिम खान, अहमद शेख यांच्यासह शिवसैनिक व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संजय पोतनीस, आमदार संजय पोतनीस यांच्या माध्यमातून आज आपण इथे या अ, कामाचा शुभारंभासाठी आपण नारळ इथे फोडलेलो आहोत. मायकल चाळीमध्ये अ, जी ड्रेनेज लाईन आहे, त्या ड्रेनेज लाईनचे चेंबरचं दुरुस्तीकरण आणि ती चेंबर लाईन पूर्ण क्लिअर करून त्यानंतर या संपूर्ण म- कंपाऊंडमध्ये, चाळीमध्ये ज्या अ, लादी आहेत त्या लाद्या नवीन संपूर्णतः बसवून देण्याचं काम आमदार संजय पोतनीस यांच्या माध्यमातून इथे आपण आज करण्याचा शुभारंभ केलेला आहे. हे काम लवकरात लवकर करण्यासाठी अ, साहेबांनीसुद्धा अ, सांगितलेलंच आहे आपल्या कॉन्ट्रॅक्टरना आणि मला वाटतं की आमच्या हिशोबाप्रमाणे आता पावसाळा आता काही आता सुरूच झालेला पावसाळा, पण तो थोडा वळवाचा पाऊस म्हणतात, पण खरा पावसाळा हा जून पंधरापासून चालू होईल. त्याच्या आधी हे काम पूर्ण करण्याची अ, जबाबदारी कॉन्ट्रॅक्टरची असेल आणि ते पूर्ण नक्कीच करतील याचा आम्हाला विश्वास आहे.